हॅलो, माझे नाव अथर्व आणि मी आज तुम्हाला बकरीने कसं धडा शिकवलं याची गोष्ट सांगणार आहे. एक जंगल असतं, त्या जंगलाच्या तिथे झोपडी असते, त्याच्यात बकऱ्या बकरी राहत असते. तर एक दिवस बकरे जेवण आणण्यासाठी जात असतो. बकरी खूप म्हणते की नको जा, नको जा, पण तरी बकरा म्हणतो की नाही, म्हणून तो जातो. पण तेवढं तिथे तो लहान गावाची टाकुलीन येतात आणि पण तो म्हणतो की प्लीज मला नको मारा, माझी फॅमिली आहे, मला त्यांना जेवण द्यायला जायचं आहे. पण तरीही ते त्याला मारून टाकतात. मग इकडे बकरीला खूप वाईट वाटतं, म्हणून ते ठरवते यांना धडा शिकवायचाच. मग तिच्या लक्षात येतं की एक दुसरं जंगल आहे आणि तिथे शिकारला मनाई आहे, म्हणजे तिथे कोणी शिकार नाही करत. तर आणि तिथला राजा खूप चांगला आणि दयाळू आहे. तर मग हिरणीला ते विचारते, माझ्या नवऱ्याला मारलाय प्राण्यांनी, तर मग आता राहायला जागा नाही, तर मग मी तुमच्या जंगलात जाऊ शकते का? तर मग आणि मी तुमच्या जंगलाच्या राजाबद्दल सुद्धा ऐकलंय. तर मग हिरणी म्हणते, हो का नाही, चल मी तुला राज्याकडे घेऊन जाते, जंगलाच्या राजा सिंह महाराजांकडे. मग ते घेऊन जाते. तर मग राजा साहेब म्हणतो, हो तू इथे राहू शकतेस. मग ते बघते क्या करतात ते. मग जेव्हा आणि एक दिवस बकरीला एक दिसतो मेलेला ससा. तर मग ती कोल्हींच्या बाहेर टाकते, कोल्हींच्या घराच्या बाहेर. आणि मग ती तर मग कोल्ही मग तिथे राजा पण येतो. तर मग बकरी म्हणते की मी गेलो मारताना माझ्या स्वतःच्या डोळ्याने पाहिलाय. कोल्ही म्हणते नाही मारलाय, मी नाही मारलाय. पण बकरी म्हणते नाही, मी तुला सशाला मारताना बघितलाय. तर मग कोल्हींना राग येतो, तर ते म्हणते मी तुला पण मारून टाकीन. मग ते राजाला म्हणते, बघा राजा साहेब, तुमच्या समोर मला मारायची धमकी देते आहे.
यांनी सशाला मारलाय आणि माझ्या तुमच्या समोर मला मारायची धमकी देते आहे. हे एक तास राजा साहेबला येतो खूप जास्त राग आणि ते त्यांना शिक्षा करतात. अशा प्रकारे बकरीकडे तर काही शक्ती नसते ना, म्हणून ती बुद्धीचा वापर करून त्यांना धडा शिकवते आणि अशा रीतीने ते त्यांना चांगल्याच पद्धतीने धडा शिकवते. अशी होती बकरीने कसे धडा शिकवला याची गोष्ट. बाय.